बघा, एक माकड 10 मीटर खांबावर एका प्रयत्नात 2 मीटर वर चढते व 1 मीटर खाली घसरते. तर त्या माकडाला त्या 10 मीटर खांबावर चढण्यास एकूण किती प्रयत्न करावे लागतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. माकडाचा एक प्रयत्न लक्षात घ्या. एक प्रयत्न म्हणजे माकड एका प्रयत्नामध्ये त्याचं वास्तविक त्या खांबावर चढण्याचं कार्य काय बा याचा शोध आम्ही घेतला पाहिजे. एका प्रयत्नामध्ये माकड काय करते, 2 मीटर वर चढते, 2 मीटर वर चढते, लगेच 1 मीटर खाली घसरते, 1 मीटर खाली घसरते. मग ही वजाबाकी करा, याचा अर्थ 2 मधून 1 गेला, 1 मीटर चढण्याचं कार्य एका मिनिटामध्ये, आपलं सॉरी एका प्रयत्नामध्ये लेकरांनो त्या माकडाचं एका प्रयत्नामध्ये 1 मीटर चढण्याचं कार्य होत आहे. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं, प्रश्न विचारला की त्या माकडाला 10 मीटर खांबावर चढण्यास किती प्रयत्न करावे लागतील. आता या खांबाची उंची आहे 10 मीटर. एका प्रयत्नात काय करतो तो 2 मीटर वर चढतो, मात्र त्याचा जो शेवटचा प्रयत्न असेल लेकरांनो, तो चढण्याचा असेल, तिथं घसरणं नसेल. चढल्यानंतर शेवटचा जो टप्पा आहे 2 मीटरचा, तिथं घसरणं नसेल, तो त्या खांबावर टोकावर चढलेला असेल. शेवटचा टप्पा 2 मीटर चढण्याचा, म्हणून जिथं घसरणं नाही बाबा, म्हणून शेवटच्या टप्प्याचे हे चढण्याचे 2 मीटर वजा करा, उत्तर प्राप्त होईल 8 मीटर. म्हणजे हे जे प्रोसेस आहे 8 मीटरची, या प्रोसेसनं त्याला काम करायचं. मग 8 मीटर लक्षात घ्या, एका प्रयत्नामध्ये वास्तविक चढण्याचं कार्य 1 मीटर, म्हणजे हा भाग गेला 8 न, हे झाले 8 प्रयत्न 8 मीटर चढण्याचे, 8 मीटर चढण्याचे. आणि शेवटचा एक प्रयत्न, आणि शेवटचा एक प्रयत्न, शेवटचा एक प्रयत्न ज्यामध्ये तो 2 मीटर चढला, जिथं घसरणं नाही, लक्षात घ्या, जिथं घसरणं नसेल, लक्षात घ्या. मग एकूण प्रयत्न किती? हा जो तुमचा मुख्य प्रश्न आहे, एकूण प्रयत्न, एकूण प्रयत्न हे 8 प्रयत्न आणि शेवटचा एक प्रयत्न. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर 9 प्रयत्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी असलेल्या समस्या विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. माकड उड्या बेडूक उड्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.